नक्षलवाद्यांचा प्रमुख कमांडर सरते शेवटी नक्षलवाद्यांचा प्रमुख कमांडर भूपती, या भूपतीनं आपल्या टोळीसहित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर आत्मसमर्पण केलं, सरेंडर केलं. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्रजींचे जाहीर अभिनंदन. परंतु या प्रसंगी असा एक प्रश्न समोर येतोय की मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या सरकारमध्ये मंत्रिपदावर असतानाही Maharashtra मध्ये जाती जातींमध्ये द्वेष निर्माण करणाऱ्या कुरापती छगनराव भुजबळ साहेबांचा राजीनामा आपण कधी घेणार आहात, भुजबळांना सरेंडर कधी करायला लावणार आहात, हा प्रश्न आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजींना विनंती करून विचारत आहोत. कारण ज्या पद्धतीनं नक्षलवादी आपल्या देशाचं संविधान मानत नव्हते, इथले कायदे मानत नव्हते, अगदी त्याच पद्धतीनं हे छगनराव भुजबळ साहेब आपल्या देशाच्या संविधानानुसार घेतलेली शपथ, मंत्रिपदाची शपथ विसरून त्यांची एक टोळी तयार करून मराठवाड्यामध्ये जाती जातींमध्ये विष कालवायचं काम करायला लागलेले आहेत. आणि हे काम Maharashtra तल्या डाव्या विचारसरणीच्या लोकांच्या पेक्षाही जास्त घातक ठरायला लागलेलं आहे. या टोळीवर देवेंद्रजी फडणवीस कधी नियंत्रण मिळवणार आहेत आणि ह्या मोरक्याला, ह्या टोळीच्या कमांडरला, कुरापती छगनराव भुजबळ साहेबांना कधी सरेंडर करायला लावणार आहेत, या प्रश्नाचं उत्तर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी Maharashtra च्या जनतेला द्यावं अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो.